नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus V M YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय आणि नवीन राजकीय विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की काल महायुतीचं भाषण झालं, महायुतीची प्रचारसभा होती, त्याच्यामध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांचं भाषण झालं आणि पुन्हा लाव रे तो व्हिडिओ ह्याच्यापासून सुरुवात झाली. विषय sushma andhare, ज्या आता उबाठा गटाच्या उपनेत्या आहेत, त्यांची एक जुनी क्लिप होती, वंदनीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दलची ती क्लिप होती. त्याच्यामध्ये ते काय बोललेल्या हे त्या क्लिपमध्ये राजसाहेबांनी दाखवलंय. आधी ते आपण क्लिप बघूया, तुम्ही देखील बघा आणि त्याच्यानंतर आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया.
एकच. मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये, लाव रे तो व्हिडीओ, ते आपल्या सगळ्यांनी लाव रे तो व्हिडीओ, लाव रे तो व्हिडीओ, आपलं ते सगळं सुरूच केलं. पण आता सांगतोय, लाव रे तो व्हिडीओ, हे नीट ऐका,
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाई पोरं काही गोट्या खेळायला गेले का? गेली गेली ते गेली दंडा खेळायला लागले का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
परत लाव,
पण शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे?
शांतपणे ऐका.
हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाई पोरं काही गोट्या खेळायला गेले का? गेली गेली ते गेली दंडा खेळायला लागले का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
यांच्या
तुम्ही ती क्लिप बघितलीच असेल. त्या क्लिपमध्ये sushma andhare या काय बोलतायत, ज्या उबाठा गटाच्या उपनेत्या आहेत आणि प्रवक्त्या देखील आहेत, सुषमाताई अंधारे काय बोलले आहेत की थेरड्याला म्हणजे वंदनीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना थेरड्या म्हटलेल्या आहेत आणि थेरड्याच्या हातात तलवार कशी शोभ राहील, हात थरथरणार, तर असं त्यांनी विधान केलं होतं. आणि त्या हे विधान खूप जुनं आहे. तसंच हिंदू धर्माबद्दल, रामाबद्दल, वानर सेनेबद्दल त्यांनी माकडं माकडं कसं काय रामायण करतील किंवा युद्ध जिंकतील हे देखील ते म्हटले होते. म्हणजे वानरांना माकड म्हटलेलं, प्रभू श्रीरामांचा अपमान केलेला, प्रभू श्रीराम आणि शबरी यांच्या नात्याबद्दल प्रश्नचिन्ह उत्पन्न केलेलं, आणि विक्षिप्तपणे हिंदू धर्मातील देवी देवतांचा वारंवार अपमान करतात ताई. त्यांनी केलेला तो अपमान कोणी अजूनही विसरू शकत नाही, कारण सर्वांना माहिती आहे हे कलियुग आहे. कलियुगात जसं करावं तसं भरावं लागतं, हे सर्वांना माहिती आहे. आत्ताही कितीही चांगल्या वागल्या, कितीही चांगला हिंदू धर्माबद्दल सांगत असल्या, पण त्यांच्या पूर्वीच्या गोष्टी ह्या कधीच विसरता कामा नये. स्त्रियांच्या मार्गशीर्ष उपवासाबद्दल किंवा नवरात्राबद्दल त्यांनी विधानं केलेली आहेत. नवरात्राबद्दल त्यांनी आई बसली, म्हणजे जेव्हा आपले घट बसतात तेव्हा आई बसली, आई बसते का, बाप नाही बसत का, हे त्यांची जुनी विधान आहे. तुम्ही व्हिडिओ यूट्यूबला जर टाकलं तर तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे आपले हिंदू बांधव विसरू शकतील का? आमच्या मते प्रत्येकाने आपल्या धर्माचा, प्रत्येक धर्माचा आदर केला पाहिजे, कोणत्याही धर्माला हिनवता कामा नये. पण ताई वारंवार हिंदू धर्माला, हिंदू धर्मावर टीका करत आलेत आणि अशा नेता उबाठा गटाच्या उपनेत्या आहेत, प्रवक्त्या आहेत, त्यांना उपनेता किंवा प्रवक्तापद किंवा उबाठा म्हणजे शिवसेनेत घेण्याआधी, उबाठाची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेत घेण्याआधी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ही विधानं बघणं गरजेचं होतं. आपल्या जन्मदात्या पित्याबद्दल त्या काय बोलल्या हे देखील बघणं गरजेचं होतं आणि त्यानंतरच त्यांना शिवसेनेत प्रवेश देणं गरजेचं होतं. आता मी जी जे तुम्हाला बोलले ते सर्वांना माहिती आहे की शिंदे गटाच्या ज्या प्रवक्त्या आहेत ज्योतिताई वाघमारे यांनी देखील त्यांचा सुषमाताईंचा खरपूस असा समाचार घेतलेला आहे त्यांच्या वेगवेगळ्या भाषणामधून, हे तुम्ही बघितलं असेल. पण कोणत्या नेत्याने किंवा कोणत्या प्रवक्त्याने आपण जेव्हा बोलतो तेव्हा कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं तारतम्य ठेवणं गरजेचं असतं, अपेक्षित असतं. शिकलेल्या आहेत तुम्ही, तुम्ही ॲडव्होकेट आहात, वकील आहात, तरीसुद्धा तुम्ही असे जर स्टेटमेंट करत असाल तर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. राज ठाकरेंना देखील ते उठ दुपारी घे सुपारी हे देखील बोलत असतात वारंवार. त्याचमुळे कदाचित राजसाहेब ठाकरे यांचा पारा चढला आणि त्याच्यानंतर त्यांनी लाव रे तो व्हिडिओच्या माध्यमातून सुषमाताईंचीच एक जुनी क्लिप त्या भाषणामध्ये त्या भाषणामध्ये सर्वांना ऐकवली, एक नव्हे दोनदा दोनदा ऐकवली. आणि अजून तुम्हाला सांगायला असं वाटतं मला, वारकरी संप्रदाय त्यांनी देखील एक प्रण घेतलाय की सुषमाताई ज्या पक्षात आहे असतील त्या पक्षाला आम्ही मतदान करणार नाही, कारण यांनी वारंवार हिंदू धर्माचा अपमान केलेला आहे, देवी देवतांचा अपमान केलेला आहे, असं प्रत्येकाला माहिती आहे. प्रत्येकाने ती व्याख्यानं ऐकलेली आहेत त्यांची, ते कशा पद्धतीने बोलत असतात, आपल्या देवांना देवांचा कसा अपमान करत असतात हे सर्वांनी बघितलं असेल, सर्वांना माहीत असेल, सर्वांना ठाऊक असेल. त्यामुळेच कदाचित वारकरी संप्रदायाने पण देखील हाच प्रण घेतलाय की ताई ज्या पक्षात असतील त्या पक्षाला आम्ही मतदान करणार नाही. तुम्ही बोलता की गेले ते दिवस विसरून जावा, पण वारंवार जर एखाद्या धर्माला तुम्ही जर टार्गेट करत असाल तर त्या धर्मातील लोक तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय, जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वांना माहिती आहे की आता मतदान होणार आहे, मतदानातून समजेलच की कोण किती पाण्यात आहे, कोण किती काम करतंय, कोणा कोणी कोणी लोकांसाठी कामं केलेली आहेत. आणि ह्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत जुन्या वगैरे, त्या गोष्टींचं जे उत्तर असेल ते आता येणाऱ्या मतदानाला असेल. वीस तारखेला मतदान होणार, वेगवेगळ्या टप्पा झाला तर आत्ताचा जो टप्पा आहे तो मुंबईत असेल, मुंबईमध्ये मतदान आहे, तेव्हा सगळ्यांना समजून जाईल की मतदानाच्या माध्यमातून लोक तुम्हाला किती, लोकांचा तुमच्यावर किती विश्वास आहे हे देखील बघितलं जाईल. तर अशाच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, न-, नवनवीन राजकीय विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.